G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, देशातील सरकारी कर्मचारी अधिकारी वर्ग लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आपली भूमिका अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतोय आणि याचवेळी ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरनं लोकशाही निवडणूक प्रक्रियेत सोपवलेली जबाबदारी पार पाडण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र व्हायरल होतं आहे. ई व्ही एम असेल तर निवडणूक प्रक्रियेतील जबाबदारी नको, अशा पद्धतीचं एक पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते. नेमकं काय आहे पत्र, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी, निवडणूक अधिकारी कार्यालय यवतमाळ यांना लिहिलेलं हे पत्र आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरनं लोकशाही निवडणूक प्रक्रियेत सोपवलेली जबाबदारी पार पाडण्यास आपण तयार असल्याबाबतचं अतिशय महत्त्वपूर्ण असं हे पत्र आहे. गोपनीयतेचा भंग होऊ नये म्हणून याच्यामध्ये जे अर्जदार आहे त्या अर्जदारांचं नाव जे आहे ते आपण या चॅनेलच्या माध्यमातून सांगत नाही, परंतु याच्यातला जो विषय आहे, मजकूर आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपले दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे आदेशपत्र क्रमांक एन I C सव्वीस महाविद्यालयात दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्राप्त झालं. जगातील सर्वात महान लोकशाही राष्ट्राच्या निवडणूक महोत्सवात सहभागी होणंही कुणा कुणाही भारतीय व्यक्तीची गौरवाची बाब आहे. ही संधी आपण उपलब्ध करून दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला आभारी आहे. यापूर्वी सन दोन हजार चारपासून आपल्या आदेशानुसार प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान केंद्राध्यक्ष म्हणून कोणत्याही प्रकारची तक्रार न येऊ देता यशस्वीपणे आपण कार्य केलेलं आहे. निवडणुकीसाठी लागलेली ड्युटी रद्द व्हावी म्हणून मी कधीही प्रयत्न केलेले नाहीत आणि सन दोन हजार चारपासून मतदान केंद्राध्यक्ष म्हणून केलेल्या ड्युटीचा तपशील या पत्रासोबत जोडलेला आहे असं यांनी नमूद केलेलं आहे. याच्यामध्ये असंही म्हटलेलं आहे की आज संपूर्ण देशभरात ई व्ही एम विरोधात वातावरण तयार झालेलं असून भारतीय लोकशाहीसाठी ई व्ही एम प्रणाली घातक ठरणारी आहे असं जनमानस जनमानसांचं मत बनलेलं आहे. जगातील ज्या प्रगत राष्ट्रांनी ई व्ही एमचा शोध लावला त्या राष्ट्रांनी देखील निष्पक्ष पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी ई व्ही एमचा वापर बंद करून बॅलेट पेपरवरती निवडणुका घेणं स्वीकारलेलं आहे. पृथ्वीवरून चंद्रावर पाठवलेलं चंद्रयान, मंगळावर पाठवलेलं मंगळयान जर पृथ्वीवरून नियंत्रित केलं जाऊ शकतं तर ई व्ही एम निश्चितच हॅक केलं जाऊ शकतं. याचं प्रात्यक्षिक लोकांनी अनेक संविधानिक प्लॅटफॉर्मवर सिद्ध केलेलं आहे. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बँक खात्यातील रकमा परस्पर काढून गैरव्यवहाराच्या घटना ज्या आहेत देशभरामध्ये सर्रास घडत आहेत. त्यामुळे ई एम त्यामुळे ई व्ही एमद्वारा निवडणूक प्रक्रिया भारतीय लोकशाहीसाठी अविश्वासार्ह आहे असे मला नम्रपणे वाटतं. भारताचा एक नागरिक म्हणून लोकशाहीच्या संरक्षणासाठी भारतीय संविधान अनुच्छेद अक एकोणीस एक अ द्वारे ई व्ही एमच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्यास मी असहमती नोंदवत आहे. महोदय, ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरनं लोकशाहीच्या निवडणूक प्रक्रियेत सोपवलेली जबाबदारी पार पाडण्यास आपण तयार आहे आणि या संदर्भातलं हे निवेदन दिलेलं आहे आणि या पत्राचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आदेश द्यावा ही नम्र विनंती असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, ई व्ही एम की बॅलेट पेपर? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.